माजी खासदार Imtiyaz Jaleel यांनी आज छत्रपती संभाजीनगर विमानतळावर मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. आदर्श बँकेत घोटाळा झाला आणि तेव्हापासून बँकेतील खातेदारांचे मोठ्या प्रमाणात पैसे अडकले आहेत. बँकेची काही प्रॉपर्टी सील करून आलेले पैसे लवकरात लवकर वाटप करण्यात यावे अशी मागणी Imtiyaz Jaleel यांनी केली होती. यावेळी मुख्यमंत्र्यांनी DDR अधिकाऱ्याला सोमवारपासून जे पैसे जमा झाले आहेत ते प्रत्येक खातेदारांना वाटप करण्याचे आदेश दिले आहेत, अशी माहिती Imtiyaz Jaleel यांनी दिली. सोमवारपासून पैसे जमा होण्यास सुरुवात नाही झाली तर तीव्र आंदोलन करू असा इशारा देखील जलील यांनी दिला. आजच्या कार्यक्रमावर कितीतरी कोटी खर्च होतोय, तर मग खातेदारांना सरकारने मदत करायला हवी. फक्त लाडकी बहीण म्हणायची आणि खातेदारांना दुजाभाव द्यायचा असं चालणार नाही, असे देखील जलील म्हणाले.
निवडणुकीसाठी पैसे वाटले जातात, यामुळं अतुल सावे चांगलेच भडकले होते तुमच्यावर.
काय आहे की अतुल सावे साहेबांनी समजावून सांगा ना की हे लोक तुमच्या चुनावी क्षेत्रामध्ये येत नाही का? हे तुमची लाडली बहीण नाही आहे का? हे लोक काय म्हणू लागले की आम्हाला तुमच्या फुकटाचे पैसे नाही पाहिजे, आम्हाला आमच्या कष्टाचे जे हक्काचे पैसे आम्ही आयुष्यभर काम करून आम्ही ते पैसे टाकले होते ते पैसे आम्हाला अतुल साहेबांना सांगा की आमच्या समोर या, डिबेट करा. हे महिलांना अतुल सावे असं त्यांच्या समोर बोलले ना थोबाडीत मारतील ते. असं बोलण्याची हिंमत कशी होती त्यांची? लोकांचे पैसे तुम्ही खाऊन बसलेले आहे. सहकार मंत्री होते तुम्ही, काय केलं तुम्ही? तुमच्या डिपार्टमेंटच्या नाकच्या खाली हे सगळं भ्रष्टाचार सुरू होता. तुमची जबाबदारी होती, इम्तियाज जलीलची नाही. तुम्ही मंत्री आहे, इतके मोठे मंत्री आहे, दोन दोन चार चार गाड्या घेऊन फिरतात तुम्ही, किती मंत्री आहे आणि माझ्यावर भडकता तुम्ही. या तुम्ही यांच्या समोर येऊन एकदा बघा. तुमच्यामध्ये हिंमत असेल ना अतुल सावे साहेब, तुम्हाला सांगतो मी, तुमच्यामध्ये हिंमत असेल तर एकदा हे सगळं तुमच्या ऑफिसवर पाठवतो, मग सांगा तुम्ही तुमचा हाल काय करतील हे. आमची लाडली बहीण जे आहे ना, माझी लाडली बहीण आहे हे सगळं. तुमची लाडली बहीण जे आहे ना ते सिल्लोडमध्ये बसलेले आहे आता सगळे.
बरं, ह्या बहिणींच्या फौजीच्या माध्यमातून तुम्ही काय सांगाल सरकारला आणि योजनेच्या माध्यमातून ते?
नाही नाही, काय आहे की तुम्हाला काय फुकटात द्यायचं आहे द्या, 2 महिन्यासाठी हे स्कीम.